नमस्कार माझे. आपण कशासाठी आलो ते आपल्याला सगळ्याला माहीतच आहे. मुलींना कसं शिकावं, कसं काय करावं, मुलींना काय काय शिकलं ते आपल्याला त्याने सगळं दाखवून दिलं. आणि काय कसं करायचं, पुढे कशी उन्नती आपली होईल मुलींची, मुलींना बी कळण्यात येतं की आपण पुढे पुढे काम करू शकतो बा, कोणत्या क्षेत्रामध्ये जाऊन आपण उन्नती करू शकतो. माझ्या बी दोन मुली आहे, एक इथं येते शिकायला. ते आपल्याला नव्हतंच मागं शिक्षण नव्हतं, आईवडिलाची परिस्थितीमुळे आपल्याला हे होत होतं, पैसे नव्हते शिकायला, त्याच्यामुळं आपण शिकलो नाही. आता मुलीची शिकायची वेळ आहे तर सगळ्यांनी महिलांनी बी मुलीला शिकवलं पाहिजे. असं पुढे युग आता कम्प्युटर युग आहे. हे दोन शब्द बोलून मी माझी संपवते.
विद्यार्थ्यांना सुद्धा माझा नमस्कार. माझं नाव राधा अशोक निकम. कोटनांद्रा गावामध्ये मी ICRP म्हणून काम करत आहे. जेव्हा मला माधुरीताईंनी सांगितलं, समजा कॉल केला की आपल्याला सरांनी समजा सद्गुरू कम्प्युटरतर्फे तुम्हाला इन्व्हाइट केलेलं आहे, तुम्ही या, असं वाटलं नेमकं काय असेल बा. बऱ्याच वेळेस आपण ऑनलाईन कामं मोठ्या मोठ्या ऑफिसमध्ये जातो, ऑनलाईन कामं बघतो, फक्त दुरून पाहतो की त्याच्यामध्ये काय असेल बा असं. समजा आजपर्यंत कोणती महिला बसलेली का असं पाहायला, हे एक आपल्याला नवीन शिकायला भेटलं. त्याचबरोबर आपली संस्कृती न सोडता आधुनिक युगाची गरज आपल्याला आहे सर्वांना. त्याच्यामुळे सर्व मुलींना माझी अशी इच्छा आहे की चांगलं शिकावं, चांगलं घ्यावं आणि आपल्या जसं प्रतिभाताई पाटील आपल्या पंतप्रधान आहे, द्रौपदी हे राष्ट्रपती आहे, द्रौपदी मुर्मू ह्या राष्ट्रपती आहे, तसंच आपल्या गावच्या म्हणजे खेड्यातल्या सर्व मुलींना आपल्या गावाचं उंच न्यायचं आहे. तेवढं बोलून दोन शब्द.
येत नव्हतं, पण जाण्या येण्यासाठी सुद्धा आम्हाला काही सुविधा नव्हत्या आणि घरून सुद्धा आम्हाला खूप असं प्रेशर असायचं. आईवडिलाची संमती असली तरी बाहेरचं प्रेशर असायचं आम्हाला जाण्यासाठी. म्हणून आज खरंच मी मुलींना सांगते की तुम्हाला पालकांची बी संमती आहे, घरून पैसा पुरवण्यात येतो, तर त्याचं जर तुम्ही आज सोनं केलं तर तुमच्या करिअरमध्ये तुम्हाला खूप उपयोग आहे. आणि ही तुम्ही खरंच मला सांगता नाही येत असं, मला काय सांगायचं म्हणून खूप सांगावं असं वाटतंय. पण ज्यावेळेस आम्हाला गरज होती त्यावेळेस आम्हाला हे अवेलेबल नाही झालं, तुम्हाला मिळतंय तर तुम्ही याचं सोनं करा, एवढीच माझी इच्छा आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आज छत्रपती शाहू महाराजांची पुण्यतिथी आहे, त्याचं औचित्य साधून आपल्या सगळ्या कोटनांद्रावासियांना इथं, म्हणजे सगळ्यांनाच म्हणता येईल, सगळ्यांना इथं आमंत्रित केलं, त्याबद्दल सरांचे शतशः आभार. आणि मी ईश्वरचरणी अशी प्रार्थना करते की सरांचं जे सद्गुरू कम्प्युटर्स आहे ते अशाच उत्तरोत्तर त्याची भरभराट होत राहो, त्याची प्रगती होत राहो.
सरांनी समजा आम्ही आता कुणीच हँडल केले नाही कम्प्युटर. आमचे जे बाई आहे त्या पण मला म्हणत होते, मला कशाला नेते म्हणे तिथं. म्हटलं काही नाही, तुम्ही नुसतं पाहिलं तरी तुमच्या मनात इच्छा उत्पन्न होईल की तुमच्या दोन ज्या छोट्या नाती आहेत पुढं त्यांना आपल्याला हे शिकवायचं आहे असं तुम्हाला वाटेल आणि आपोआपच तुमचा ओढा तिकडं होईल शिक्षणाकडे. आतापर्यंत काय होतं, समजा आपण काय करत होतो, चूल आणि मूल याच्या व्यतिरिक्त आपल्याला काहीच माहीत नव्हतं. पण आता म्हणजे आपण घराच्या बाहेर पाऊल ठेवलं तर आपल्याला सगळीकडे ऑनलाईन डिजिटल युगाशी सामना करावा लागतो. आताच माझ्या वहिनींनी सांगितलं की आपण समजा कुठे गेलो तर ऑनलाईन कामं करताना बघतो, हे कसे करत असतील, आपल्याला एक उत्सुकता निर्माण होते आपल्या मनामध्ये. आपल्याला त्यातलं काही जमत नाही, मलाही जमत नाही. मी आज पहिल्यांदाच कम्प्युटर समोर बसले, पण मग असं वाटतं की कसं पटापट करतात, आपल्यालाही आलं पाहिजे. तर आपण तर केलो. एकदा कसं माणूस जात नाही, नेहमी विद्यार्थीच राहतो, माणसानं नेहमी शिकत राहावं. पण मग तरीही आपल्याला असं वाटतं आता हे शिकले आपलं त्यातून वय गेलं, पण आपले जे आता घरातले आहेत किंवा आपल्या समाजातलेच आहेत, आपण फक्त घराचा विचार न करता आपल्या समाजातल्या ज्या मुली आहेत आणि मुलींनी पण काय करायचं की आपले आई वडील, आपले पालक, आपले समजा आपला जो समाज आहे आपल्याला एक आपल्यावर विश्वास ठेवून आपल्याला बाहेर पाठवतो. मी तर म्हणेल की मुलींनी या गोष्टीचा म्हणजे जसं अंबिकाताईंनी सांगितलं की संधीचं सोनं केलं पाहिजे, तर तुम्ही खरंच याचं सोनं करून घेतलं पाहिजे. आज तुम्हाला इथे तळणीला शिकायला भेटतंय, याच्या अगोदर मुलींना सिल्लोडपर्यंत जावं लागत होतं. माझी एक नात सिल्लोडला मला वाटतं कोकणचे क्लासेस घेते, तर तिला ती एकटी जात होती तेव्हा म्हणजे बाकीच्यांचं पाहण्याचा एक दृष्टिकोन की ही एकटीच जातीये, काय शिकेल तिथं काय, म्हणजे मला सुद्धा स्वतःला वाटायचं की आजपर्यंत इथं गोटनांद्र्यातच शिकली आहे आणि हिचं म्हणजे गोटनांद्र्यातलं शिक्षण आणि शहरातल्या मुलींचं शिक्षण याच्यात फार मोठी तफावत आहे. ती तफावत पण आपणच निर्माण केलेली आहे. म्हणजे त्या खूप हुशार आहेत असं नाही. आता माझ्या सगळ्या ज्या पुतण्या आहेत त्या पण खूप हुशार आहेत. आम्हाला असं वाटायचं इथे ठरून काय शिकणार आहे, पण तुम्ही इथं ही तुमची संस्था चालू केल्यापासून असं वाटतंय आम्हाला की आकाश खूप आम्हाला म्हणजे ठेंगणं झालेलं आहे, कारण तुमचं ही संस्था असल्यामुळे बऱ्याचशा आमच्या मुली इथं येत आहेत, मुलं येत आहेत आणि तुम्ही त्यांना खूप छान प्रकारे मार्गदर्शन करतायत. आता ज्या समजा इथं महिला आहेत त्यांचे काही मुलं आहेत इथं किंवा नाही आहेत, पण मग जे आजूबाजूचे आहेत त्यांना माझी अशी विनंती आहे की तुम्ही सगळ्यांनी आजूबाजूला म्हणजे सरांचा प्रचार नका करू, पण खरंच तुम्हाला इथं जर चांगलं वाटत असेल तर त्या मुलांना इकडे येण्यासाठी प्रोत्साहित करा. पुन्हा सरांचे शतशः आभार, तुमचे पण आभार. एवढे बोलून.